नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा रद्द करा. दर्यापूर काँग्रेसचा डेपो चौकात संतप्त एल्गार. नुकत्याच पारित झालेल्या महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याला लोकशाहीला गालबोट लावणारा म्हणून दर्यापूर तालुका काँग्रेस ग्रामीण व शहर कमिटीने डेपो चौकात तीव्र निषेध आंदोलन छेडले. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला नाही सहन करणार, जनसुरक्षा नव्हे जनदंडपशाही अशा घोषणांनी परिसर दणाणला होता. काँग्रेसने सांगितले, हा कायदा संविधानाच्या कलम 19 अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि कलम 21 वैयक्तिक स्वातंत्र्याचे उल्लंघन करतो. अस्पष्ट व्याख्यामुळे सरकार विरोधी मत मांडणाऱ्यावर अन्यायकारक कारवाई होऊ शकते. सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, लेखक आणि नागरिकांवर अटक, संपत्ती जप्तीचा धोका निर्माण होऊ शकतो. तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात निवेदन सादर करत तात्काळ कायदा रद्द करण्याची मागणी केली आहे. लोकशाही आणि संविधानाचे रक्षण होईपर्यंत लढा सुरूच राहील. शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक यावेळी उपस्थित होते. अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.